नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी नालंदा बुद्ध विहार श्रद्धास्थळ भीमघाट येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर व दक्षिणच्या वतीने बौद्धाचार्य उजळणी वर्ग शिबिर संपन्न. यावेळी मुख्य मार्गदर्शक एन डी सरोदे गुरुजी, राष्ट्रीय सचिव भारतीय बौद्ध महासभा यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. कार्याध्यक्ष पी एम वाघमारे होते. यावेळी डॉक्टर यशवंतराव चौरे, केंद्रीय शिक्षक शिवराज मोरे, सुभाष नरवाडे, साना भीम भालेराव, बी डी कांबळे, प्राचार्य एस जाधव, नरसिंग नरवाडे, संबोधी सोनकांबळे, दक्षिण नांदेड विभाग महिला जिल्हाध्यक्षा रेखाताई पंडित, उत्तरच्या अनिताताई खंदारे, चित्रलेखा कांबळे सरचिटणीस, व्यवस्थापक शंकरराव तारू, केशव वाघमारे आणि या शिबिराला उपस्थित ऐंशी बोधाचार्य व केंद्रीय शिक्षक शिक्षिका यांनी सहभाग घेतला होता. उत्कृष्ट सूत्रसंचालन रविकिरण जोंधळे सर यांनी केले होते. यावेळी सर्व तालुका अध्यक्ष व सरचिटणीस बौद्धाचार्य या शिबिरात उपस्थित होते आणि या शिबिराचा शेवट सरनते गाथा घेऊन करण्यात आला.
तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रचार करतो. आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिण आणि उत्तर या विद्यमाने बौद्धाचार्याचं उजळणी वर्ग घेण्यात आलं. या उजळणी वर्गामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव वरिष्ठ केंद्रीय शिक्षक आदरणीय एम डी सरोदे गुरुजी यांनी बौद्धाचार्याच्या उजळणी वर्गाला मार्गदर्शन केलं. बौद्धाचार्याच्या उजळणी वर्गाच्या बाबतीत का घ्यायचा विचार आहे, तर तो भारतीय बौद्ध महासभा ही संपूर्ण भारतामध्ये बेचाळीस राज्यामधून भारतीय बौद्ध महासभेचे कार्य करत असते आणि बौद्धाचे विधी संस्कार जे आहेत एकूण पदा पंधरा विधी संस्कार आहेत आणि हे सर्व विधी संस्कार संस्कार संपूर्ण भारतामध्ये एकाच पद्धतीनं व्हावा म्हणून बौद्धाचार्याचं हे प्रशिक्षण दिलेलं, प्रशिक्षित बौद्धाचार्य आहेत, परंतु जे काही बदल झालेले आहेत त्या बदल सांगण्यासाठी आणि ज्या काही अडचणी येत असतील बौद्धाचार्यांना विधी करत असताना त्या त्या अटीची ज्या काही म्हणजे शंका लोकांच्या असतात त्याचं समाधान करण्यासाठी या उजळणी वर्गाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं संपूर्ण भारतामध्ये विधी संस्कारामध्ये एकसूत्रता येते यावी हाच या मागचा प्रमुख असा उद्देश आहे. नमो बुद्धाय, जय.
जय भीम. मी रविकिरण जोंधळे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सरचिटणीस, केंद्रीय शिक्षक तथा बौद्धाचार्य. आज नांदेड येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने बौद्धाचार्य उजळणी वर्ग चालू केला. या उजळणी वर्गामध्ये बौद्धाचार्यांच्या प्रबोधनाची आचारसंहिता, बौद्धाचार्यांच्या अडचणी, बौद्धाचार्याने विधी कसा लावावा, केव्हा लावावा आणि किती प्रमाणात लावावा, किती रक्कम घ्यावी, या सर्व काही ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आजच्या शिबिरामध्ये शिकवल्या जातील आणि शिकवल्यानंतर त्याचप्रमाणे बौद्धाचार्यानं ते आचरण करावं ही विनंती करतो. जय भीम.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.